आणि अर्थातच महानगरपालिकांच्या प्रचाराची रणधुमाळी आता खऱ्या अर्थानं शिगेला पोचले, त्याचीच बातमी. मुंबई महानगरपालिकेच्या प्रचाराचा रणसंग्राम आता चांगलाच तापू लागलाय. आपल्या पहिल्याच प्रचारसभेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेनेच्या पालिकेतील कारभाराचे अक्षरशः वाभाडेच काढले. एवढंच नाही तर मुंबईला पारदर्शी आणि स्वच्छ कारभारात शून्य गुण आहेत, मात्र केंद्राच्या आर्थिक पाहणी अहवालाचा चुकीचा अर्थ काढून लोकांची दिशाभूल केली जाते असा आरोप केलाय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी. ते मुलुंडमध्ये बोलत होते. तर मुख्यमंत्र्यांचा दावा खोडून काढण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी देखील केंद्राच्याच आर्थिक पाहणी अहवालाचा दाखला दिला. उद्धव ठाकरे यांची कांदिवलीमध्ये प्रचारसभा पार पडली, यावेळी ते बोलत होते. त्यामुळे आता पारदर्शकतेच्या मुद्द्यावरून भाजप आणि शिवसेनेमध्ये वाकयुद्ध सुरू झालं आहे. पारदर्शकतेच्या याच मुद्द्यावरून मुख्यमंत्री आणि उद्धव ठाकरे यांच्यात काय युद्ध रंगलंय पाहूया.
शून्य गुण कशात आहे? प्रमाणित आकडेवारी व नियमांच्या आधारे मागील वर्षात केलेल्या कार्याचा अहवाल उपलब्ध करणे, शून्य गुण. कशामध्ये? मागील वर्षी केल्याचा कार्याचा अहवाल उपलब्ध करणे, शून्य गुण. वॉर्ड निहाय वित्तीय माहिती उपलब्ध करणे, शून्य गुण. कशात? वॉर्ड निहाय वित्तीय मागणी. मग आता ट्रान्सपरन्सी म्हणजे काय? वॉर्डात किती पैसा खर्च झाला, तो किती आला, तो कसा खर्च झाला, याची माहितीच नाही आहे. ती माहिती उपलब्ध करून देणे, शून्य गुण. नागरी कामांबद्दल आकडेवारी, नागरी कामांच्या संदर्भातली आकडेवारी, शून्य गुण. म्हणजे नागरी कामं काय झाली या संदर्भातली कुठली माहिती नाही आणि म्हणून त्याकरता महानगरपालिकेला शून्य गुण. आणि माहितीच्या अधिकाराअंतर्गत आमसभेचे इतिवृत्त, नियम व निर्णय प्रक्रियेबाबतची कागदपत्र उपलब्ध करून देणे, शून्य गुण. आणि त्यासोबत अर्थसंकल्पाच्या प्रक्रियेत जनसहभाग याला देखील शून्य गुण. म्हणजे ट्रान्सपरन्सीच्या पाचही पॅरामीटरवर महानगरपालिकेला मिळालेले गुण किती? भोपळा. किती? शून्य. शून्य गुण, शून्य गुण. आणि म्हणून जर नीट अभ्यास करून या ठिकाणी खऱ्या अर्थानं हा विषय जर मांडला गेला असता तर मला असं वाटतं की अशा प्रकारे नामुष्कीची वेळ आली नसती.
इकडे हा सगळा चार्ट आहे, हे सगळे तक्ते दिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की ranking of U L B S on transparency. त्याच्यामध्ये हे जे काय तुम्हाला दिसतात ना, त्याच्यात हा जो आहे आलेख, त्याच्यात पहिला जो आहे तो मुंबईचा आहे. मुंबई नंबर एक ट्रान्सपरन्सी, पारदर्शक कारभारामध्ये.
आता याच्यात अर्धवटपणा काय अर्धवटराव नाही म्हणजे काय म्हणालो मी, अर्धवटपणा काय आहे मुख्यमंत्री महोदय? हा पूर्ण अहवाल आहे ना, याच्यामध्ये आणखीन काय वेगळं? पण विशेष म्हणजे खाली बाकीची ज्या काही शहरांची नावं दिलेत त्याच्यात शेवटी जी आहेत ती भाजपच्या अखत्यारीतली आहेत. चंदीगड, डेहराडून वगैरे वगैरे, दिल्ली सुद्धा खाली आहे. म्हणजे शिवसेनेच्या ताब्यात असलेली मुंबई महानगरपालिका पारदर्शकतेमध्ये नंबर एक आहे, मी ठासून सांगतो आहे.
ही तर आहे सुरुवात. मात्र याच जाहीर सभांमधनं मुंबई महानगरपालिका आणि बिहारचं पाटणा हे एकाच स्थानावर आल्याची टीका मुख्यमंत्र्यांनी केली आणि त्याला लगेचच कांदिवलीच्या सभेत उद्धव ठाकरे यांनी प्रत्युत्तरही दिलं.
नागरिकांच्या तक्रारीचे निवारण करण्याबाबत रेटिंग. आता रेटिंग काय केलं त्यांनी? याच्यामध्ये पहिला क्रमांक आहे तिरुअनंतपुरम सात पॉईंट पाच मार्क, बंगलोर तीन पॉईंट नऊ मार्क, भोपाळ तीन पॉईंट नऊ मार्क, भुवनेश्वर तीन पॉईंट नऊ मार्क, हैदराबाद तीन पॉईंट नऊ मार्क. आणि मग दोन शहर आहेत सहाव्या आणि सातव्या क्रमांकावर, म्हणजे दोघांना एकत्रित दिलेला आहे. दोघही शहरांचा स्कोर आहे दोन पॉईंट एक टक्का. ही दोन शहरं कुठली आहेत माहिती आहे? ही दोन शहरं आहेत मुंबई आणि पाटणा. मुंबई आणि पाटणा, हमरे लालू प्रसाद जी का बिहार का पटना, वो पटना के साथ हमारे मुंबई को खड़ा कर दिया है. बताइए, मुंबई का इतना विकास हो गया कि मुंबई पटना बन गया. काय अवस्था आहे बघा. या ठिकाणी तुमच्या या पंधरा वर्षाच्या वीस वर्षाच्या कारभारानंतर ट्रान्सपरन्सी सांगताना, नागरिकाची महानगरपालिका सांगताना, मग याच अहवालामध्ये सांगितलंय नागरिकांच्या तक्रार निवारण करण्यामध्ये मुंबई महानगरपालिकेचं रेटिंग हे पटनासोबत एकत्रितपणे आलेलं आहे. केवढा विकास केला बरं आपण, केवढा विकास केला. आता मुंबई पाटण्याच्या बरोबरीत गेलेली आहे. केवढी पुढे गेली आपली मुंबई, आता पाटण्यासोबत आपली कॉम्पिटिशन आहे. खरं म्हणजे मला कधी कधी असं वाटतं की या ठिकाणी जे सल्लागार, हा उद्धवजींचा दोष नाही आहे, त्यांना जे सल्लागार दिले आहेत त्यांनी ठरवूनच टाकलं आहे की यांना गार केल्याशिवाय सोडायचंच नाही, त्यामुळे असेच सल्ले ते देतील.
आमच्यावरती टीका करते, पण ही टीका माझ्यावरती नाही, ही टीका मुंबईवरती आहे, मुंबईकरांवरती आहे, आणि ती तुम्ही सहन करणार आहात का? नाही. ते आज बोललेत मुंबईचा यांनी पाटणा केलाय, मुंबईचा पाटणा, हे मंजूर आहे तुम्हाला? ही माझी मुंबई, पाटण्याबद्दल मला काही चुकीचं नाही बोलायचं, पण जे मी केलेलं आहे, जे माझ्या मुंबईकरांनी केलंय, जे माझ्या मुंबई महापालिकेने केलेलं आहे, ते तुम्हाला जरी पटलं नसेल तरी चालेल, पण माझ्या मुंबईकरांना ते पटलेलं आहे. आणि माझं मुख्यमंत्र्यांना जाहीर आव्हान आहे की मुंबई आणि पाटणा यांची तुलना करायची असेल तर ती जरूर करा, आणि कुठेतरी मुंबई आणि पाटणा एकत्र वाटलं तुम्हाला तर मी राजकारण सोडेन, आणि नसेल तर तुम्ही राजकारण सोडून घरी बसा.
पण किती खोटं बोलायचं आणि कशासाठी? मुंबई पाहिजे म्हणून. अरे मुंबई पाहिजे तर खोटं बोलून मुंबईकर नाही मुंबई देणार. मुंबईसाठी साठी मेहनत करा, कष्ट करा. आणि जर का मुंबईचं पाटणं आम्ही केलं असेल तर मग तुम्ही काय तंबाखू चोळत बसलात दोन अडीच वर्ष? आम्ही काय करतो बघत?
दरम्यान युती तोडण्याचं खापर एकमेकांवर फोडण्यात उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये जणू रस्सीखेचच सुरू आहे.
खऱ्या अर्थानं जर आपण बघितलं तर कशा प्रकारे मुंबई महापालिकेचा कारभार चाललाय हे आपल्या लक्षात येतं. आणि म्हणूनच बंधू भगिनींनो, आमचा आग्रह काय होता, चूक होता का सांगा? आमचा आग्रह होता की पारदर्शिता. आम्ही म्हटलं दोन चार दहा जागा कमी मिळाल्या तरी चालतील, पण जो काही कारभार चाललाय तो काही योग्य चाललेला नाहीये. ठीक आहे, जर चुका झाल्या असतील तर त्याच्यावर पांघरून टाकायच्या ऐवजी आपण मान्य करू आणि चांगल्या प्रकारचा एक अजेंडा तयार करू आणि त्या माध्यमातून आपण पारदर्शिता आणण्याचा प्रयत्न करू. पण दुर्दैवाने ही पारदर्शिता आणण्याकडे त्यांचा कल नसल्यामुळे त्यांनी सांगितलं आम्हाला युती करायची नाही. त्यांनी युती त्या ठिकाणी तोडली आणि या ठिकाणी आम्ही निवडणुकीकरता सामोरं जातो आहोत. निवडणुकीकरता सामोरं जात असताना आमचा अजेंडा एकच आहे आणि तो अजेंडा म्हणजे पारदर्शिता आणि विकास.
केवळ एक हाव वरून आदेश झालाय, कुछ भी करो. बरं, एकशे चौदा जागा दिल्या असत्या तर सगळं व्यवस्थित होतं ना? आम्ही एवढे वाईट होतो तर आधी आमच्याशी युतीची बोलणी करायला आलातच का? एकदा नाही दोनदा, दोनदा नाही तीनदा. शेवटी कंटाळा आला म्हणून मी युती तोडून टाकली. जसं विधानसभेला तुम्ही आम्हाला घोळवट घोळवट ठेवून युती तोडली होती तसं नाही मी केलं. मला शेवटी वीट आला, उबग आला आणि म्हणून मी युती तोडली. होय, मला तुमच्या खोटेपणाचा वीट आला म्हणून मी युती तोडलेली आहे. मला तुमच्या ढोंगीपणाचा वीट आला म्हणून मी युती तोडलेली आहे आणि मला तुमच्या नादानपणाचा वीट आला म्हणून मी युती तोडलेली आहे. मी युती तोडलेली आहे.